नमस्कार, तुमचं श्री समर्थ रेसिपीजमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत अतिशय वेगळी व गावरान पद्धतीने पारंपरिक पद्धतीने बनवलेली ओल्या हरभऱ्याची आमटी. त्यासाठी इथं मी एक वाटी ओले हरभरे घेतलेले आहेत. आता आपल्याला ते हरभरे छान असे भाजून घ्यायचे आहेत. हरभरे भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची व हरभरे आपल्याला एकसारखी छान असे भाजून घ्यायची आहेत. हिवाळ्याच्या दिवसामध्ये बाजारात खूप सारे हरभरे किंवा ढाळे येतात. इथे मी हरभरे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याची आमटी बनवायची आहे. ही आमटी खाण्यासाठी अतिशय चविष्ट व रुचिकर लागते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. हे माझे गावरान हरभरे आहेत. इथे तुम्ही कुठलेही हरभरे वापरू शकता. गावरान हरभऱ्यामुळे आपल्या आमटीला चव छान अशी येते, त्यामुळे शक्यतो आमटीसाठी गावरानच हरभरे वापरू वापरली पाहिजे. इथे आपल्याला हरभऱ्यावरती साधारण एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे आपले हरभरे छान असे भाजून होतात. इथे तुम्ही पाहू शकता आपले हरभरे हलकेसे भाजून झालेले आहेत. तेलामुळे आपल्या हरभऱ्याला छान अशी चमक सुटलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारचे छान असे हरभरे एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. इथे मला हरभरे भाजण्यासाठी साधारण दहा मिनिटे लागलेली आहेत. हरभरे ओले असल्यामुळं टाईम हा थोडासा जास्ती लागतो. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. हरभरे आपले काढून घेतल्यानंतर इथं मी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. इथं मी साधारण अर्धा तांब्या पाणी ओतून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथे आपले हरभरे थंड झालेले आहेत. आता ते आपल्याला वाटून घ्यायचे आहे. त्यासाठी इथं मी कोथिंबीर, लसूण व जिरे ते देखील छान असं वाटून घेणार आहे. इथं आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी व मोहरी टाकून घ्यायची आहे. इथं माझे हरभरे देखील छान असे वाटून झालेले आहेत. इथं आपलं तेल देखील गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा जिरी व एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे.
आता आपल्याला यामध्ये साधारण दहा बारा लसणाच्या पाकळ्या त्या मी ठेचून घेतलेल्या घातलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये एक चमचा हिरव्या मिरचीचं पेस्ट किंवा तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही लाल तिखट वापरलं तरी चालेल. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या फोडणीला खूप छान असा रंग आलेला आहे. तसाच आपला लसूण देखील छान असा लाल रंगाचा होईपर्यंत परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. तसेच आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेले हरभरे घालून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हरभऱ्याचा रंग छान असा हिरवा आलेला आहे. हरभरे वाटत असताना मी इथं थोडंसं गरम पाणी घालून हे छान असं वाटून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजीचा आपल्याला छान असा हिरवा कलर आलेला आहे. तसेच आपल्याला चवीप्रमाणे मीठ देखील घालून घ्यायचं आहे व आपल्या आमटीला छान अशी दणदणीत एक उकळी काढायची आहे. आता आपण इथे छा आमटी छान अशी हलवून घेऊया. आमटीमध्ये जे काही गोळे झाले असतील तर ते येथे फुटतील. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला आमटीची कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्हाला जर आमटी जास्त घट्ट करायची असेल तर तुम्ही यामध्ये पाणी कमी घाला. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला खूप छान अशी तर्री सुटलेली आहे. आता आपल्याला ही आमटी साधारण एक मिनिट छान अशी उकळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला छान अशी हलकीशी उकळी आलेली आहे. तर आपली आमटी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.